चेतन उर्फ सनी घरामधलं शेंडेफळ, त्यामुळे कायम लहान. त्यात आमच्या वयामध्ये 10 वर्षाचं अंतर, त्यामुळे त्याच्याबरोबर कधीही भांडण वादविवाद झालाच नाही. शाळेत कॉलेजला असताना गेटवर उभा राहून टाटा करणारा सनी आठवतो, निरागस प्रश्न करणारा आठवतो, ग्लासने दूध पिताना नॅपकिन बनियनमध्ये घालून बोंगा करणारा सनी आठवतो. दोन चाकी छोटी सायकल आणल्यावर घरातच पॅसेजमध्ये हॉलमध्ये सायकल फिरवणारा सनी आठवतो. खटाळपणा केल्यानंतर आईकडनं ओरडा खाऊन खट्टू झालेलाही सनी आठवतो. छोटा असल्याने सगळ्यांचाच लाडका, त्यामुळे खूप वर्ष आम्ही त्याची पापी घेतलेली आठवते. माझ्या लग्नामध्ये 6वीमध्ये होता तेव्हाही. मला वाटतं यश जन्मानंतर घरामध्ये दुसरे छोटे बाळ आले तोपर्यंत हा छोटा. मग ग्रॅज्युएशन झाले आणि नंतर सर्व्हिस सुरू झाली आणि हळूहळू कधी मोठा झाला, जबाबदार झाला ते कळलंच नाही. आमची भाऊबीज आणि रक्षाबंधनची रक्कम 1 रुपयापासून ॲमेझॉन वाउचरवर पर्यंत पोहोचली आता. त्याने घेतलेल्या गिफ्टचे, ओवाळणीचे कधी ओझे वाटत नाही, हक्काची वाटते ती. पुण्यातच असल्यामुळे त्याने केलेल्या सगळ्या प्रोग्राममध्ये मी असायचे. मग मावशीकडे जाणे असो, आठवड्याचा पिक्चर असो, वन डे ट्रिप असो किंवा मोनीकडे जाण्याचा प्रोग्राम असो. इंटरवलमधला खाऊ उलुसा आणलेला मला कधीच आठवत नाही. राजा माणूस आहे हा. पप्पांच्या आणि आईच्या 61च्या वेळी मिळून कार्यक्रमाच्या जबाबदाऱ्या पेलल्या आम्ही तिघांनी. पण आई पप्पांच्या लग्नाचा 50वा वाढदिवस छानच प्लॅन केला यानं. आई पप्पांची काळजी घेणारा, आज्ञाधारक, हळवा, पापभिरू आहे हा. आता तर जास्त जबाबदार झालाय. पप्पांचे मोठे मोठे ओपन हार्ट सर्जरीचं ऑपरेशन किंवा आई पप्पांचा डेंग्यू, कोविडच्या वेळी सगळ्यांचे टेस्ट, औषधांचे अरेंजमेंट, आईचे हॉस्पिटलायझेशन हे सगळं व्यवस्थित जबाबदारीने हाताळले त्याने. कधीतरी मोठा म्हणून मी आहे एवढेच म्हणावे लागते, मग हा दमाने पुढचे सगळं करतो. हा आहे म्हणून आई पप्पांची काळजी वाटत नाही अजिबातच. स्वराचीही भक्कम साथ आहे त्याला, ते एक समाधान. अक्काला जसे विश्वास मामांकडे माहेर होते ना शेवटपर्यंत, तसेच आम्हाला पण आहे मगरपट्ट्यामध्ये. हो ना ग मोनी? आणखी मोठा हो, प्रगती करत राहा कायम, हाच आशीर्वाद ताई.